नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Ration card closed आत्ताच करा हे 2 काम, अन्यथा नागरिकांचे रेशन कार्ड बंद होईल. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता रेशन कार्ड धारकांसाठी ही महत्त्वपूर्ण व महत्त्वाची अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे? Ration card closed आत्ताच करा हे 2 काम, अन्यथा या नागरिकांचे रेशन कार्ड होईल बंद. बघा, Ration card closed याबद्दल अपडेट काय आहे? रेशन कार्ड हे आधार कार्ड यासोबत लिंक करण्यासाठी मुदत ही केंद्र सरकारने वाढवलेली असून ही मुदत अगोदर 30 जूनपर्यंत दिलेली होती, परंतु ती मुदतवाढ होऊन आता 30 सप्टेंबरपर्यंत नागरिकांसाठी केंद्र सरकारने वाढवलेला आहे. तसेच या निर्णयाच्या मागे रेशन कार्डमध्ये जे बोगस लाभार्थी आहेत त्यांना या यादीमधून काढून आणि जे गरजू असतील त्यांच्यापर्यंत रेशन पोहोचवणे हा यामागील महत्त्वाचा आणि मुख्य उद्देश हा केंद्र सरकारचा आहे. या संदर्भात अन्न व नागरिक वितरण विभाग यांच्या माध्यमातून एक अधिसूचना देखील जाहीर करण्यात आलेला आहे. बघा, वन नेशन वन रेशन या योजनेचे असणारे महत्त्व काय असणार आहे तेही या ठिकाणी आपण थोडक्यात जाणून घेऊया. बघा, वन नेशन वन रेशन यामध्ये वन नेशन वन रेशन या योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकारने आधार कार्ड आणि रेशन कार्ड हे एकमेकांसोबत लिंक करणे हे गरजेचे केलेलं आहे. त्यासंबंधीचे प्रमुख उद्दिष्ट म्हणजे एक आहे मृत झालेल्या व्यक्तींचे रेशन कार्ड बंद करणे, दुसरं आहे एका व्यतिरिक्त जास्त कार्ड असणाऱ्या नागरिक आणि त्यांच्यावर हे नियंत्रण देखील ठेवणे, तिसरं आहे जास्तीत जास्त रेशन हे गरजू लोकांपर्यंतच पोहोचवणे आणि चौथं आहे अनेक वेगवेगळ्या ठिकाणाहून रेशन नागरिक घेतात त्या प्रथेला देखील आळा घालणे. हे मुख्य 4 महत्त्वाचे या ठिकाणी महत्त्व हे रेशन कार्ड संदर्भात आहेत. बघा, रेशन कार्डला आधार कार्ड लिंक नाही केल्यास होणारी परिणाम काय होणार आहेत. बघा, 30 सप्टेंबरपर्यंत जे नागरिक स्वतःचे रेशन कार्ड हे आधार कार्डसोबत लिंक करणार नाहीत त्यांच्यासाठी पुढील प्रकारची गंभीर असे परिणाम या ठिकाणी होऊ शकतात. बघा, 30 सप्टेंबरपासून नागरिकांचे रेशन कार्ड बंद करण्यात येईल.
दुसरं आहे, Ration card हे तुम्हाला पुन्हा भविष्यामध्ये सुरू करण्याकरिता अधिक मोठ्या किचकट प्रक्रिया करावी लागेल. आणि तिसरं आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शासनाच्या असणाऱ्या सरकारी योजनांचा देखील नागरिकांना लाभ मिळवण्याकरिता मोठ्या प्रमाणात देखील अडचणी येऊ शकतात. त्यामुळे रेशन कार्डला आधार कार्ड लिंक करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. बघा, आधार कार्डसोबत रेशन कार्ड लिंक करण्यासाठी काही पद्धती देखील आहेत. रेशन कार्ड आधार कार्डसोबत जोडण्याकरिता नागरिकांसाठी प्रमुख अशा 2 पद्धती उपलब्ध असतील. एक ऑफलाईन अशी पद्धत, दुसरी ऑनलाईन पद्धत. बघा, ऑफलाईन अशी पद्धत काय आहे? आपल्या स्थानिक असणाऱ्या रेशन दुकान यांच्याकडे जा, तेथे तुमचे सर्व कागदपत्रे जमा करा आणि त्यानंतर दुकानदार राशीच्या संबंधित सर्व लिंक प्रक्रिया पूर्ण करेल. आणि ऑनलाईन पद्धतीमध्ये आपल्याला यामध्ये सरकारची संबंधित अशी वेबसाईट त्यावरती जावं लागणार आहे. आवश्यक लागणारी सर्व माहिती त्या ठिकाणी भरावं लागणार आहे आणि ऑनलाईन प्रक्रिया जी आहे ती त्या ठिकाणी आपल्याला पूर्ण करावा लागणार आहे. बघा, आधार कार्डशी रेशन जोडल्याचे फायदे देखील काय आहेत तेही या ठिकाणी थोडक्यात आपण जाणून घेऊया. जसे की तुम्ही लिंक करणं या ठिकाणी तुम्हाला सोपं जाणार आहे. रेशन वितरण प्रणाली अधिक सक्षम अशी पारदर्शकता येईल. खऱ्या अर्थाने रेशन हे गरजू लोकांपर्यंत चांगल्या प्रमाणात या ठिकाणी पोहोचेल. तिसरं आहे, विना बोगस असणारे जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना देखील यामधून हटवले जातील. चौथं आहे, अनेक ठिकाणावरून एकाच व्यक्तीला रेशन घेणे हे देखील प्रबंध होईल. सरकारी असणाऱ्या योजनांचा लाभ देखील नागरिकांना या ठिकाणी सहज मिळवता येणार आहे. जसं की सध्या गाजत असलेला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी रेशन कार्ड देखील अत्यंत महत्त्वाचं असं कागदपत्र आहे. सहावं आहे महत्त्वाचं म्हणजे मृत झालेल्या व्यक्तींची नावे या रेशन यादीतून हटवले जातील. बघा, रेशन कार्ड या ठिकाणी जोडताना काही महत्त्वाच्या गोष्टी देखील तुम्हाला लक्षात ठेवाव्या लागणार आहे. अचूक अशी माहिती आधार कार्डवर तुमच्या असल्याची खात्री करावा लागणार आहे. तुमच्या सर्व सदस्यांची माहिती रेशन कार्डवरती आपल्याला अद्ययावत करावा लागणार आहे आणि कोणत्याही प्रकारची संबंधित अडचणी आल्यास तात्काळ तुमच्या संबंधित विभाग यांच्याशी संपर्क साधा. रेशन कार्ड लिंक प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर दिली जाणारी जी पावती आहे ती देखील तुम्हाला जपून ठेवावी लागणार आहे आणि मुदत संपून येण्याच्या आत तुमची लिंक प्रक्रिया ही या ठिकाणी पूर्ण करावी लागणार आहे. बघा, सरकारचे यामागील धोरण काय असणार आहे तेही या ठिकाणी जाता जाता थोडक्यात पाहूया. या रेशन कार्ड संबंधित लिंक करण्याची मुदत वाढवण्यासंबंधीचे अनेक कारणे यामागे केंद्र सरकारचे यामध्ये आहेत. ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी अनेक नागरिकांना अधिक प्रकारचा या ठिकाणी वेळ देणे, ही प्रक्रिया गावी असणाऱ्या ग्रामीण भागातील लोकांसाठी समजून घेण्याकरिता मोठा वेळ देणे आणि ही प्रक्रिया तांत्रिक अडचणीमुळे रखडले असलेल्या लोकांसाठी देखील संधी देणे.
कोविड-19मध्ये काही परिणामामुळे ही जी प्रक्रिया आहे ज्या लोकांसाठी लांबवलेली आहे त्या लोकांना देखील या ठिकाणी मदत करणे हा जो महत्त्वाचे मुद्दे आहेत ते सरकारचे यामागील धोरण आहेत. रेशन कार्डला आधार कार्ड हे लिंक करण्याकरिता केंद्र शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वाचा निर्णय हा नागरिकांच्या हिताचा घेण्यात आलेला आहे. तो म्हणजे रेशन कार्ड आधार कार्ड सोबत लिंक करण्यासाठी मुदतवाढ या ठिकाणी आहे. या निर्णयामुळे आपली अर्ज प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी अनेक नागरिकांना या ठिकाणी पुरेसा वेळ या माध्यमातून मिळणार आहे. तरी देखील नागरिकांनी ही संधी सोडू नये आणि लवकरात लवकर आपले असणारे रेशन कार्ड हे त्वरित आधार कार्डसोबत जोडावे, त्यामुळे जेणेकरून शासनाच्या इतर योजनांचा या ठिकाणी लाभ तुम्हाला व्यवस्थितपणे मिळू शकणार आहे आणि तुमचे रेशन वितरण देखील तुम्हाला व्यवस्थित तुम्हाला कार्यक्षम होईल. आणि या असणाऱ्या सर्व महत्त्वाच्या प्रक्रियेकडे सर्व नागरिकांनी गांभीर्यतेने या ठिकाणी लक्ष द्यावे व आपले योगदान यामध्ये द्यावे, कारण या माध्यमातून आपल्याला देशाची अन्न व सुरक्षा व्यवस्था ही अधिक प्रकारे या ठिकाणी मजबूत करण्यासाठी मदत होणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने ज्या नागरिकांचे म्हणजे या नागरिकांचे रेशन कार्ड या ठिकाणी बंद होणार आहे, लगेचच तुम्हाला अशा पद्धतीने ही जी कामे आहेत ती कामे या ठिकाणी करावी लागणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.